गेले काही दिवस ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस फायनली उजाडला. लग्नातील शालू घालून मंगळागौरीच्या पूजेस बसले. आम्ही सहा जणींनी मनोभावे मंगळागौरीची पूजा केली. त्यानंतर मंगळागौरीची कथा वाचली आणि आरतीने पूजेची सांगता केली. संध्याकाळी सर्व महिला हळदी कुंकूसाठी आणि मंगळागौरीचे खेळ खेळण्यासाठी येणार होत्या. त्यासाठी मांडलेली पूजा ही चाफा, आंबा अशा झाडांची पाने व गेजा वस्त्राचा उपयोग करून महादेवाच्या पिंडीच्या आकारामध्ये सजवली. आम्ही खूप प्रकारचे मंगळागौरीचे खेळ खेळणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी आम्ही सगळ्या उखाणे सुद्धा घेणार आहोत. खूप मज्जा येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
मन नको, चालतंय मला.
सरका बाजूला.
हा, फिरायला लागले.
हेलिकॉप्टर. आपल्याला घेत नाही, टेन्शन घेऊ नको, आपण कॅमेरामॅन आहे.
तिकडे जातो, तिकडून चांगलं.
आपली यारी ओढ सारी नव्याची भारी स्वप्न ही सारी झाली सरकारी. ये खेळ हा जग पोरी झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा ग.
काय तोंडाला येईल त्याकडे फेकताय का राव?
मला नाही वाटत त्याला मराठी येत असेल.
तुम्हारे कंट्री का कौतुक है.
मराठी येत नसेल तर हिंदी का?
आणि सगळ्यात घेते टिचून ग सेल्फी बाई मी टेचात, होऊन जाऊ दे पुन्हा ग आता जोरात, जिथं जाऊ तिथं खेळू आम्ही तोरात. खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा.
लाटबाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या.
आई बोलावते, बाबा बोलावतात, सासू बोलावते, सासरे बोलावतात.
येते चप्पल काढ.
तिला नाही का सोडलं? माझी माझी मंगळागौर नाही.
भावाजी भावाजी काटा काढ, भावाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. भावाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. रात जागवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, एका बांगल्याला भाऊ माझा ग जावे तुझ पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा, तुझ्या बहिणीचं नाक नकट ग कांड कट्ट ग पोरी पिंगा, माझ्या मंजुळा पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा, तुझ्या बहिणीचं कायम नरड ग कावळा वरड ग पोरी पिंगा.
अलीकडे सरकत जावा, जागा मिळेल तशी.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी बाई हिरा साड्या नेसू आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, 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 लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी. हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. सु सु.
कांदे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, मसाले भात कशाला, तिखट मीठ मसाला, कांदे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला.
सगळ्यांनी आत या, या.
नको रे राजा, बाजारात जाईन, भेळपुरी खाईन, चालेल का तुला?
चालेल मला.
येऊ का?
नको रे राजा, नको रे राजा, नको रे राजा.
आई मी येऊ का? आई मी येऊ का? आई मी आई मी येऊ का?
आई मी येऊ का?
हिमालयात आहेत बर्फांच्या राशी, शुभमरावांचं नाव घेते मंगळागौरी दिवशी.
ओके. हा.
ताजमहाल बांधण्यासाठी शहाजहांनी कारागीर आणले कुशल, सतीशरावांचं नाव घेते सुनेच्या मंगळागौरीसाठी स्पेशल.
अबोलीच्या फुलांचा गंध कळता कळेना, चैतन्याचं नाव घ्यायला शब्द मला पुरेना.
हम्म.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सौरभरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
ह्यांच्या मारुती मारते मारुतीची
माहेरची खून, प्रशांतरावांचं नाव घेते कुलकर्ण्यांची सून.
त्यांच्या तुला
मंगळागौरी आशीर्वाद दे मला, येऊ दे भाग्या भरती, सुहासच्या उत्कर्षाची कमान राहू देत नेहमी चढती.
कोण आता? वैशाली काकू. नाव.
नाव घ्या.
हरिपूरला आहे कृष्णा वारणेचा संगम, चंद्रकांत रावांचं नाव घेते मंगळागौरीचे कारण.
बरं मी घेते. हिरवा चुडा भरला, पाटल्या घातल्या मागे पुढे आईस पैस, नितीनराव म्हणले फार दमलीस आता माझ्याजवळ येऊन पैस.
निळ्या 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 आकाशात चमकतात तारे, मुकुंदरावांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
शिव सावित्रीच्या कुशीत सीतामाई झाली धरित्री. रवींद्र रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या रात्री.
नाव तरी घेते फक्त, बाकी खेळायला मला काही जमलं नाही. नाव तरी घ्या. सांगलीला प्रसिद्ध आहे कृष्णा नदीचा घाट. सुभाषरावाचे नाव घेते, मयुरीच्या मंगळागौरीचा केला थाट.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, मंगेशरावांचं नाव घेते मयुरीच्या मंगळागौरीच्या दिवशी. कदम.